मार्कंडेय रथोत्सवानिमित्त आयोजित महाप्रसादाचा पंधरा हजार भाविकांनी घेतला लाभ. सोलापूर. भगवान महर्षी श्री मार्कंडेय महामुनींच्या शताब्दी रथोत्सवानिमित्त धर्मरक्षक अंबादास अण्णा गोरंटला मित्र परिवाराच्या वतीने भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. भर पावसातही या महाप्रसादाचा पंधरा हजार भाविकांनी लाभ घेतल्याचे अंबादास गोरंटला यांनी सांगितले. सोलापूर शहर पोलीस मुख्यालयासमोरील शिवराम चौक येथे या महाप्रसादाची सोय करण्यात आली होती. यंदा रथोत्सवाचे शताब्दी महोत्सव असल्याने लाखो भाविक या रथोत्सवात सहभागी झाले होते. धर्मरक्षक अंबादास अण्णा गोरंटला मित्र परिवाराच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या महाप्रसादामुळे अनेक भाविकांनी समाधान व्यक्त केले. या कार्यक्रमाला शिवस्मारक मंडळाचे अध्यक्ष रंगनाथ बंकापूर, विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा मंत्री संजय कुमार जमादार, ज्ञानेश्वर मॅकल, जगदीश कर्रे, नगरसेवक शिवानंद पाटील, नगरसेवक देवेंद्र कोठे, पत्रा तालीमचे श्रीकांत घाडगे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख बाळासाहेब गायकवाड, श्रीराम युवा सेनेचे राजकुमार पाटील, हिंदू राष्ट्र सेनेचे शहराध्यक्ष रवी गोणे, शहर संघटक आनंद मुसळे, गोरक्षक विजय यादव, बजरंग दल जिल्हा सहसंयोजक रविकुमार बोल्ली, मार्कंडेय जनजागृती संघाचे अध्यक्ष शेखर राचरला, पद्मशाली युवक संघटनेचे कार्याध्यक्ष नागेश बंडी, पौर्णिमा मसालेचे अंबादास बोगा, महाराष्ट्र पद्मशाली युवक संघटनेचे दत्तात्रय बडगू, भाजपचे सदानंद गुंडेटी, मोची समाजाचे युवा नेते प्रकाश आसादे यांच्यासह अनेक मान्यवरांनी भेट दिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आचारी रवी भरत, विजय दोंतुल, वेणुगोपाल कोडम, बालराज बिंगी, विठ्ठल शेरला, नितीन मार्गम, हणमंतू श्रीराम, प्रवीण कोंडा, अमोल इंदापुरे, बालाजी बोगा, निखिल इप्तम, राहुल कैरमकोंडा, सागर आडम, उदय रापोल, विजय गोणे, बालाजी कैरमकोंडा, अजय गोणे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे निवेदन श्रीधर आरगोंडा यांनी केले.